अमरावती परिसरातील ही अत्यंत धक्कादायक घटना. एक ऑगस्ट पोलीस दलात कार्यरत असलेला पती राहुल तायडे याने आपले बायकोला कसा प्लॅन करून मारला याची सविस्तर माहिती. चला बघूया हा प्रकार काय आहे. अठ्ठावीस वर्ष पोलीस महिला कर्मचारी आशा धुळे तायडे हिचं लग्न दोन हजार बावीस मध्ये राहुल तायडे यांच्यासोबत झालं. राहुल एस आर पी एफ म्हणजे राज्य राखीव पोलीस कॉन्स्टेबल. आशा तायडे ही देखील पोलीस खात्यात होती. अगोदर सर्व चांगलं चाललं होतं. काही दिवसानंतर दोघांमध्ये वाद विवाद चालू झालं. राहुल बायकोला कशा ना कशावरून टोमणे द्यायला चालू केलं. राहुलचं दुसऱ्या मुलीबरोबर प्रेम होतं, पण आशा घर सांभाळून दोन मुलांना बघणे सर्व व्यवस्थित करत होती. राहुलला दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचं होतं. पत्नी आशाने पोलीस तक्रार सुद्धा केली होती. आता राहुलने आशाला कसं बाजूला करायचं याचं कट कारस्थान केलं. राहुलने आपल्या दोन मित्राच्या मदतीने प्लॅन केले. राहुलने त्याच्या मित्राच्या मित्राला बायकोच्या हत्या करण्यासाठी पाच लाखाची सुपारी दिली. राहुल आपल्या मुलीला क्लासला सोडायला गेला तेव्हा आपल्या दोन मित्रांच्या मदतीने पत्नीचा गळा दाबून हत्या करण्यात आलं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.